मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हिंदी भाषा सक्तीवर चर्चा झालेली आहे. यावेळेस हिंदी सक्तीच्या निर्णयावर बैठकीमध्ये नक्की काय चर्चा झाली आहे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हिंदी सक्ती संदर्भातल्या निर्णयावर या बैठकीमध्ये चर्चा सध्या सुरू आहे. आपण पाहतोय सरकारचा चहापानाचा कार्यक्रम, यासोबतच मंत्रिमंडळाची बैठक आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हिंदी सक्तीच्या निर्णयावर चर्चा सुरू आहे. महायुतीमध्ये तीन घटक पक्ष आहेत. या तीन घटक पक्षांपैकी भाजपा आणि शिंदेंची शिवसेना हिंदी सक्तीच्या पाठीशी असल्याचं दिसतंय. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीने मात्र हिंदी सक्ती पाचवीपासून व्हावी किंवा हिंदी भाषा ही पाचवीपासून शिकवावी असं म्हटलेलं आहे. त्यामुळे महायुतीमध्येच मतभेद दिसतात. नक्की काय घडेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तिथे काय सुरू आहे या संदर्भात माहिती देतील आमचे प्रतिनिधी गणेश कवडे, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गणेश, हिंदी सक्तीच्या निर्णयावर मंत्रिमंडळामध्ये बैठकीमध्ये चर्चा सुरू आहे, काय घडू शकतं? पत्रकार परिषद होणार आहे का?
नक्कीच थोड्या वेळामध्ये आहे ती पत्रकार परिषद होईल. मात्र ज्या पद्धतीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलं होतं की पाचवीपासून खरं तर हिंदी असावी आणि या सगळ्या संदर्भामध्ये आज होणाऱ्या बैठकीमध्ये चर्चा केली जाईल आणि त्यानुसारच ही बैठकीमध्ये आहे ती चर्चा सुरू झालेली पाहायला मिळते. त्यामुळे आज हिंदी सक्ती संदर्भामध्ये सरकार नेमकं काय निर्णय घेतं हे बघावं लागणार आहे, कारण की या अगोदर जो पहिला GR काढण्यात आला होता त्यामध्ये हिंदी सक्ती करण्यात आली होती, मात्र त्यानंतर GR देखील बदली करून ऑप्शनल ठेवण्यात आलं होतं. मात्र तरी देखील आहे तो विरोध होताना पाहायला मिळतोय आणि त्यामुळे आता या विरोधाला देखील आता सरकार कशा पद्धतीने सामोरं जातं हे देखील पाहणं गरजेचं आहे, कारण की ज्या शाळेमध्ये 20 विद्यार्थी असतील त्याच 20 विद्यार्थ्यांना खरं तर हिंदी भाषा शिकवली जाईल.
नक्कीच, त्यामुळे सरकार या संदर्भात नक्की काय निर्णय घेत आहे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
या.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.